एखाद्या वेळेस टॅक्स भरला नाही तर तुमच्या घराच्या, आपल्या सगळ्या पुणेकरांच्या घराच्या बाहेर येऊन ते बँड वाजवतात 5, 10, 20 हजार रुपयाला. पण इथे 27 कोटी, राईट, 27 कोटी रुपये भरलेले नाहीत, कुठलाही बँड वाजवला नाही, काही नाही, आणि म्हणतात मॅटर सबज्युडिस आहे. दर महिन्याला, दीड महिन्याला पुन्हा municipal corporation, collector office, PWD, irrigation, national highway या सगळ्याचे रिव्ह्यूज आम्ही सगळे विकास कामाचा आढावा घेत असतो, फॉलोअप घेत असतो. आत्ताच बजेट सेशन संपलेलं आहे आणि त्यात काही मंत्रालयांकडे झालेले फॉलोअप किंवा त्याच्या आधी बजेट सेशनच्या आधी जेव्हा मी मीटिंग घेतली होती, अनेक पुणे आणि महाराष्ट्रातले जे प्रश्न केंद्र सरकारमध्ये प्रलंबित होते त्याचा फॉलोअप तिथे घेतला आणि त्याच्यानंतर महाराष्ट्रात येऊन महाराष्ट्राने काही फाईल पाठवायच्या आहेत त्याचा काही फॉलोअप करायचा, त्याचा पुणा म्युनिसिपल कॉर्पोरेशनचा आज आढावा आम्ही सगळ्यांनी मिळून घेतला. त्याच्यात सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे mangeshkar hospital झालेली अतिशय संतापजनक दुर्दैवी अशी घटना. त्याच्यात नियम कायदे हॉस्पिटलनी पूर्णपणे पाळलेले नाहीत. साधा टॅक्स पण पुणा म्युनिसिपल कॉर्पोरेशनचा जो हक्काचा आहे, जो तुम्हाला आणि मला आपल्या घरांसाठी भरावा लागतो, जी पुणा म्युनिसिपल कॉर्पोरेशन 10-20 हजार रुपये एखाद्या गरीब कष्ट करणाऱ्या टॅक्स भरणाऱ्या माणसाला जर एखाद्या वेळेस टॅक्स भरला नाही तर तुमच्या घराच्या, आपल्या सगळ्या पुणेकरांच्या घराच्या बाहेर येऊन ते बँड वाजवतात 5, 10, 20 हजार रुपयाला. पण इथे 27 कोटी, राईट, 27 कोटी रुपये भरलेले नाहीत, कुठलाही बँड वाजवला नाही, काही नाही, आणि म्हणतात मॅटर सबज्युडिस आहे. आता हे म्हणजे आम्हाला तरी कुणालाच मान्य नाहीये. आणि त्यांनी जे आम्हाला एक्सप्लेनेशन त्याचं दिलं ते कुठल्याही कायदे नियमात पुणा म्युनिसिपल कॉर्पोरेशनच्या बसत नाही. त्यामुळे हा एक अतिशय गंभीर विषय. मी स्वतः UD मंत्रालय आणि DCM 1 यांच्याशी याची चर्चा करणार आहे. आणि ही एका हॉस्पिटलला एक वेगळा नियम कायदा आणि बाकी आपण पुणेकरांना एक वेगळा कायदा, हा नियम कसा चालेल? म्हणजे गरीब कष्ट करणाऱ्या जो इमानदार आहे त्याच्या घरी जाऊन तुम्ही बँड वाजवणार आणि जो काहीतरी नियम कायद्याचा वापर करून ती व्यक्ती टॅक्स भरत नाही इतके वर्ष आणि ते कोटीमध्ये पोचतात, त्याला स्वखून माफ, ऐसा नाही चलेगा. हा देश संविधानाने चालतो आणि त्याच्यातले नियम कायदे हे प्रत्येकासाठी समानच असले पाहिजे. त्यामुळे मला असं वाटतं या मंगेशकर केसमध्ये कुठलंही राजकारण न आणता माणुसकीच्या नात्याने हा झालेला हलगर्जीपणा आणि अतिशय दुर्दैवी घटना आणि त्याच्यात अपेक्षित म्हणजे जर सत्ताधाऱ्यांनाच हे हाल होत असतील तर सर्वसामान्य माणसं म्हणजे it speaks about the system.
म्हणजे जर माननीय मुख्यमंत्र्यांच्या ऑफिसमधून फोन जाऊन जर मदत मिळत नसेल तर मग कुणाला न्याय मागायचा या राज्यात? हे पूर्णपणे सरकारच्या सिस्टमचं फेलियर आहे. या सरकारने आत्मचिंतन केलं पाहिजे की सगळ्यात मोठ्या ऑफिसमधून फोन जातो, मुख्यमंत्र्यांच्या ऑफिसमधून फोन जातो आणि त्याच्यात एखादं हॉस्पिटल त्याच्यावर रिॲक्ट करत नाही. हे दोन्ही बाजूचा विचार आहे. मुख्यमंत्र्यांच्या ऑफिसच्या यंत्रणेनेही विचार केला पाहिजे आणि हॉस्पिटलनी तर केलाच पाहिजे आणि हॉस्पिटलवर ऍक्शन झालीच पाहिजे. आणि कोणी फोन केला याला महत्व नाही का, माणुसकी राहिली की नाही? दरवेळी सत्ता, पैसा ह्याच्यावरच सगळं माणूस जगणार या देशात. अतिशय दुर्दैवी आणि अस्वस्थ करणारी घटना आहे.